आता आपल्या पिंपळगाव बसवंत शहरात प्रथमच सौर ऊर्जेवर चालणारे सर्व प्रकारचे 9 वॅटपासून 80 वॅटपर्यंतचे सोलार लाईट, जे रात्री आपोआप सुरू होतात आणि दिवसा उजाडलं की बंद होतात. रूफटॉप सोलर 1 केव्ही पासून ते 15 केव्हीच्या पुढे सोलार योग्य दरात बसवून मिळेल. याचबरोबर 1 HP पासून 15 HP पर्यंत विहिरीवरील सोलार पंप उपलब्ध. लाईटची आवश्यकता नाही. खर्च एकदाच करा आणि आपल्या विजेचा होणारा अतिरिक्त खर्च वाचवा. अवनी solar energy. आमचा पत्ता हरिओम नगर, पिंपळगाव बसवंत. प्रोप्रायटर मनोहर देसाई.
छत्रपती शिवाजी महाराज की जय! धर्मवीर संभाजी महाराज की जय! डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा. भारत माता.
पुणे शहरात हडपसरच्या येथे छत्रपती शिवाजी महाराजांच्या स्मारकावर एका समाजकंटकानं काही दिवसांपूर्वी दगडफेक केली होती. ही दगडफेक करणारी घटना अत्यंत निंदनीय असल्यानं या घटनेचा निषेध करण्यासाठी नाशिक जिल्ह्यातील सकल हिंदू बांधवांच्या वतीनं पिंपळगाव बसवंत येथे कृषी उत्पन्न बाजार समितीसमोर महामार्गावर आंदोलन करण्यात आलं. या आंदोलनामध्ये नाशिक जिल्ह्यातील व पिंपळगाव शहरातील हिंदू बांधव मोठ्या संख्येने सहभागी झाले होते. छत्रपती शिवाजी महाराज की जय अशी घोषणाबाजी करत हिंदू बांधवांनी तब्बल 20 मिनिटे महामार्गावर आंदोलन करून पुणे येथील हडपसरमध्ये झालेल्या घटनेचा जाहीर निषेध केला. देशात अनेक ठिकाणी अशा प्रकारे महापुरुषांची विटंबना केली जाते. यामुळे अशा प्रकारे विटंबना करणाऱ्या समाजकंटकांवर कठोर कारवाई करावी अशी मागणी देखील यावेळी उपस्थित सकल हिंदू समाज बांधवांकडून करण्यात आली. यावेळी पुणे येथील हडपसरमध्ये छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्यावर दगडफेक करणाऱ्या समाजकंटकावर कठोर कारवाई करावी असं निवेदन मंडल अधिकारी सतीश बोडके यांना देण्यात आलं. या आंदोलनामध्ये नाशिकचे आप्पा माने, सागर खैरनार, यतीन कदम, बापूसाहेब पाटील, अल्पेश पारख, सतीश मोरे यांच्यासह मोठ्या प्रमाणात हिंदू बांधव रास्ता रोकोमध्ये सहभागी झाले होते. दरम्यान यामुळे काही काळ महामार्गावर वाहनांची रांग लागून वाहतूक ठप्प झाल्याचं बघायला मिळालं. Baswant NH-3 Digital, Pimpalgaon.
12 जून रोजी हा जो काही प्रकार घडला, एका समाजकंटकाने येऊन दिवसा ढवळ्या छत्रपतींच्या पुतळ्यावर दगडफेक जी केली, याचा विरोध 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 म्हणून हा जो मोर्चा आम्ही या ठिकाणी हा मोर्चा आयोजित केला आहे. आणि यापुढेही आम्ही अशा प्रकारे ज्या काही घटना होतील त्याचा निषेध अतिशय तीव्र तीव्र प्रकारे करणार आहोत. छत्रपती शिवाजी महाराजांवर आज राजकारण केलं जातं, समाजकारण केलं जातं, अनेक आंदोलनं केली जातात, पण आज जी घटना घडली आहे त्यासाठी समाजाने उभं राहिलं पाहिजे होतं आणि समाजाने संपूर्ण महाराष्ट्रात चक्का जाम केला जातो. आज कुठेही आंदोलन होतं त्या ठिकाणी छत्रपतींचा फोटो लावण्यात येतो आणि त्यांचा फक्त तुम्ही वोट बँक म्हणून वापर करताय, तर हा वापर यांना अधिकार नाही हा वापर करण्याचा. छत्रपतींचा फोटो लावण्याचा. ज्या प्रकारे आज दिवसाढवळ्या ही घटना झाली, तर या घटनेच्या विरोधात सरकारने अशा महापुरुषांवर विटंबना होऊ नये, अशा प्रकारचे कृत्य परत कुणाकडून केलं जाऊ नये, यावर सरकारने एक कठोर कायदा तयार करून त्यावर किमान 10 वर्षाची शिक्षा त्या व्यक्तीस व्हावी अशी तरतूद करावी. आणि येत्या काळात येत्या काही कालावधीत ज्या लोकसभाच्या निवडणुकी झाल्या त्यात काही नवचर्चित खासदार निवडून गेले. महाराष्ट्राचे बरेचसे 48 खासदार या महाराष्ट्रातून निवडून गेले. आणि महाराष्ट्रात संसदेत ज्यावेळेस शपथविधी होता, ज्यांना अभिमान त्यांनी प्रत्येकाने त्यांना त्यांना मान असले त्या व्यक्तीचं नाव घेतलं. डॉक्टर साहेब बाबासाहेब आंबेडकर असो, काही विरोधकांनी तर पॅलेस्टाईन देखील असे देखील नावं घेतले, पण महाराष्ट्राच्या कुठल्या खासदाराला वाटलं नाही का या महाराष्ट्राचा रचयिता छत्रपती शिवाजी महाराज यांचं आपण नाव घेतलं पाहिजे. एकही या खासदारांनी, नवचर्चित खासदारांनी किंवा इतर खासदारांनी कोणी महाराष्ट्राच्या छत्रपतींचं नाव घेतलं नाही. अरे लाज वाटती तर कशाला छत्रपतींचे फोटो वापरता, कशाला नाव घेता, कशाला त्यांच्या जयंतीत तुम्ही उभे राहता? संसदेत सारख्या ठिकाणी जर तुम्ही छत्रपतींचं नाव घेऊ शकत नाही तर तुम्हाला छत्रपतींचा फोटो सुद्धा लावायचा अधिकार नाही. आम्ही यांचा देखील निषेध करतो आणि सरकारने यावर कठोर कारवाई करून एक नवीन कायदा तयार करावा और अशा विटंबना, अशा विकृत व्यक्तींना जे महापुरुषांचा अपमान करता त्यांच्यावर कठोर कारवाई करता अशी आम्ही सरकारला विनंती करतो या ठिकाणी.
दिनांक 12 जून 2024 रोजी छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळ्यावर एक समाजकंटकाने दगडफेक केली. त्याला अटक झाली आणि त्याला मनोरुग्ण दाखवून, त्या मुलाचे वडील काहीतरी अधिकारी आहे, त्याला अटक दाखवून अटक 2 दिवसात त्याला जामीन मिळाला. तर याच्या निषेधार्थ आम्ही इथं मोर्चा करत आहोत. छत्रपती शिवाजी महाराज हे महाराष्ट्राचे आराध्य दैवत आहे. अशा महापुरुषाच्या पुतळ्यावर दगडफेक करून जे समाजात तेढ निर्माण करायचं काम कोणी समाज संतुष्ट करत असेल तर त्याच्या निषेधार्थ आज आम्ही इथं संपूर्ण महाराष्ट्रामध्ये आज रस्ता रोको आंदोलन चालू आहे. आम्हाला तुमच्या माध्यमातून प्रशासनाला अशी विनंती आहे की महापुरुषाचे जे विटंबना करतं याच्याविषयी कठोरची कठोर कायदा करून किंमत कमीत कमी 10 वर्षाची यांना सजा झाली पाहिजे, अशी आमच्या या आंदोलनाच्या माध्यमातून सरकारला विनंती आहे.
छत्रपती शिवाजी महाराज की जय.